छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी जय शिवाजी! हर हर बाळासाहेब ठाकरे यांचा, आनंद दिघे साहेबांचा, एकनाथ शिंदे साहेबांचा, आमदार भरतशेठ गोगावले साहेबांचा, भरतशेठ गोगावले साहेबांचा. हा आवाज कोणाचा? जिंदाबाद जिंदाबाद गोगावले साहेबांचा.
महाडमध्ये शिवसेना कार्यकारिणीत मोठे फेरबदल. शिवसेना तालुका प्रमुख म्हणून बंधू तरडे यांची निवड, सुरेश महाडिक यांची उपजिल्हा प्रमुख, विजय आप्पा सावंत यांची जिल्हा समन्वयक म्हणून नियुक्ती, तर श्रीवर्धन उपजिल्हा प्रमुख म्हणून रमेश मोरे यांची निवड. विधानसभेच्या तोंडावर शिवसेना पक्षाच्या रायगड जिल्हा कार्यकारिणीत तसेच महाड तालुका कार्यकारिणीत मोठे फेरबदल झालेत. आज शिवसेना जिल्हा प्रमुख प्रमोद घोसाळकर यांच्या वाढदिवसानिमित्त मानगावमधील रो- लोणेर येथे पदाधिकाऱ्यांचा मेळावा संपन्न झाला. या मेळाव्यामध्ये आमदार भरतशेठ गोगावले, आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्या उपस्थितीत महाड तालुक्यातील शिवसेना पक्षामध्ये मोठा फेरबदल पाहायला मिळाला. सध्याचे शिवसेना महाड तालुका प्रमुख सुरेश महाडिक यांना शिवसेना उपजिल्हा प्रमुखपदी नियुक्त करण्यात आलंय, तर उपजिल्हा प्रमुख विजय आप्पा सावंत यांना दक्षिण रायगड शिवसेना समन्वयक म्हणून बढोतरी मिळाली. तर शिवसेना तालुका प्रमुख सुरेश महाडिक यांच्या जागी शिवसेना महाड तालुका संघटक रवींद्र उर्फ बंधू तरडे यांची निवड करण्यात आली आहे. यावेळी शिवसेना उपनेते तथा पक्षप्रतोद आमदार भरतशेठ गोगावले, खालापूरचे आमदार महेंद्र शेठ थोरवे, जिल्हा संपर्क प्रमुख अरुण चालके, सहसंपर्क प्रमुख चंद्रकांत कळंबे, शिवसेना जिल्हा प्रमुख प्रमोद घोसाळकर, शिवसेना रायगड जिल्हा प्रवक्ता नितीन पावले, राजीव साबले, शिवसेना महिला आघाडी जिल्हा प्रमुख नि- निलिमाताई घोसाळकर, युवासेना जिल्हा प्रमुख विपुल उभारे, महाड शहर प्रमुख डॉक्टर चेतन सुर्वे इत्यादी शिवसेना पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. याचवेळी श्रीवर्धन मतदारसंघातून उपजिल्हा प्रमुख म्हणून नव्याने शेतकरी कामगार पक्षातून शिवसेना पक्षात प्रवेश घेतलेले रमेश मोरे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. रमेश मोरे यांची श्रीवर्धन विभाग उपजिल्हा प्रमुख म्हणून नियुक्ती झाल्यानं श्रीवर्धन परिसरामध्ये शिवसेना पक्षाच्या वाटचालीस मोठं योगदान मिळेल असं बोललं जात आहे. सर्वच नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांची आमदार भरतशेठ गोगावले यांनी नियुक्तीपद देत पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्यात. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
बारी एकच आपली पण नाही, त्यांची पण आहे. आता काही आपल्या नेते मंडळींनी आता इथं सांगितलं, परंतु त्यांना पण माझी विनंती वजा सू- सूचना वजा विनंती आहे की आपण महायुतीतनं लढतोय. थोरवे, काळजी करायचं कारण नाही. जोपर्यंत आपले मुख्यमंत्री आणि भरत शेठ तुझ्या बरोबर आहेत तोपर्यंत तू काळजी करायचं कारण नाही. हा आमचा तुला शब्द आहे.
जीवाचं नाव शिवाजी. कारण ज्या वेळेला मुख्यमंत्री सत्तेतनं बाहेर पडले तेव्हाला मी पडलो, दोन्ही हे महेंद्र दळवी थोरवे हे पण पडले, तेव्हा महेंद्र थोरवेला पण परत निवडून आणण्याची जबाबदारी मुख्यमंत्री आणि आमच्यावरती आहे, तेही आम्ही सांगतो. काही गोष्टी बोलून आपल्याला हलक्या व्हायच्या नाही आहेत. आपण महायुतीमध्ये चालणं गरजेचं आहे. एखादा अपवाद असू शकतो, परंतु त्यासाठी दुरुस्ती करण्यासाठी आम्ही पण आहोत. या शिवसेना पक्षाचा उपनेता म्हणून आणि पक्षप्रतोद म्हणून जी काय आमची जबाबदारी आहे ती जबाबदारी आम्ही निश्चित पार पाडू. कुठेही वादविवाद होणार नाही आहे. अशा प्रकारचं आपण काम करूया. त्यांची जी काय श्रीवर्धनची सीट आहे ती त्यांनी व्यवस्थित सांभाळावी. आमच्या ज्या काय तीन सीट आहेत आणि भारतीय जनता पार्टीच्या काय तीन सीट आहेत त्या सहा सीट आम्हाला सांभाळू द्याव्या. तुम्हाला जर तिथं श्रीवर्धनला काय मदत लागली ते आम्ही करायचा प्रयत्न करू, पण आम्हाला सहा ठिकाणी जी काय मदत लागेल ती तुम्ही पण करणं गरजेचं आहे. आणि मग आपण या सातच्या सात सीट पुन्हा निवडून आणण्याचा प्रयत्न करू. त्यामध्ये कोणीही काळजी करायचं कारण नाही आहे. वाकड्यात कोणीच कोणाच्या शिरायचं नाही असं आपलं ठरलेलं आहे. आणि जी काय अडचण आमच्या महेंद्र थोरवेच्या इथं आहे ती येत्या आठवडाभरामध्ये त्यांना ती सोडवून देण्याची जबाबदारी आज तुमच्या सगळ्यांच्या वतीने एक पक्षप्रतोद उपनेता म्हणून मी माझी जबाबदारी घेतो आणि ते काम त्यांचं पूर्ण करतो.